भोकरदन नगर परिषद निवडणुकीमध्ये सध्या एक चित्र दिसून येते, प्रत्येक पक्षाने प्रचारात आघाडी घेतलेली आहे, पण प्रचारात आघाडी घेतलेली असली तरी यावेळेस मतदाराचे या जे याद्या आहेत त्या या वार्डातले त्या वार्डात, त्या वार्डातले या वार्डात असे मतदान असल्यानं उमेदवार देखील परेशान झालेले आहेत. आणि आता सध्या दोन वार्डाचे उमेदवार आपल्या सोबत आहे. एकंदरीत जी प्रभाग रचना झाली त्यामुळं किती अडचणी सामोरं जावं लागलं?
अ, प्रभाग रचना अ, जशी पाहिजे होती त्या प्रकारे झाली नाही. अ, मतदार हा अ, वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेला आहे. म्हणजे पाच मतदान इकडं ग्रामसेवक कॉलनीत असतील, काही पा दहा मतदान माडा कॉलनीत असतील, काही मासमपूर रोडला असतील. असं मतदान हे प्रभाग क्रमांक सात तसेच दहा असं विखुरलेलं मतदान फार झालेलं आहे.
म्हणजे पूर्ण शहरातच आहे का?
हे पूर्ण शहराचीच परिस्थिती तशी झालेली आहे. जसं व्याप्ती दिलेली होती नगरपालिकेनं, ज्या अ, प्रभाग क्रमांक सात असेल, दहा असेल, जशी व्याप्ती आहे त्या व्याप्तीनुसार मतदान हे आलेलं नाही आहे. म्हणजे माझा प्रभाग सात जर बघितला तर मासमपूर रोडपासून तर अ, आपल्या द- सरकारी विहिरीपर्यंत, ग्रामीण बा रुग्णालयापर्यंत असा प्रभाग आहे. लक्ष्मीनगर असेल, त्यात कैलासनगर आहे, तो एरिया आहे. पण कैलासनगरचं जर व्याप्ती घेतली, लक्ष्मीनगरची व्याप्ती घेतली तर कैलासनगरचे दोन घरं आले असतील तर पाच घरं त्यातून सुटलेले असतील. म्हणजे व्याप्तीचा अर्थ असा होतो की सरसकट एक तर कैलासनगर सगळंच आलं पाहिजे होतं किंवा लक्ष्मीनगर सरसकट त्यामध्ये सगळेच घरं आले पाहिजे होते. त्यातलं मतदान काही दहामध्ये गेलं, काही सातमध्ये गेलं, काही आठमध्ये गेलं. अशा प्रकारे ही रचना झालेली आहे आणि त्यामुळे मतदारात थोडंसं अ, परेशानी वाढली. पण आम्ही सगळ्या मतदारापर्यंत आतापर्यंत तरी जरी ही परे परेशानी झाली असेल तरी पण आम्ही सगळ्या मतदारापर्यंत आजपर्यंत पोहोचलेलो आहे आणि आम्हाला चांगल्या प्रकारे प प्रतिसादसुद्धा चांगल्या प्रकारे मिळू लागलेला आहे. प्रभाग सात असेल किंवा दहा असेल, हे प्रचंड मतानी आमचे प्रभाग सातचे बी सीटं लागणार आहे आणि प्रभाग दहाचे पण दोन्ही सीटं आमचे भाजपचेच लागणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही.
बरं, आता तुम्ही अं, सातचे आहेत, हे दहाचे आहेत, तुमचं मतदान इकडे, यांचं मतदान तुमच्या वार्डात आहे, मग तुम्ही विकास नेमका करणार कसे नगरसेवक लोक?
हो. <clears throat> हे बघा, ते जरी नगरसेवक दहाचे जरी झालेत किंवा सा- दहा- आणि ते त्यांचं मतदान जरी सातमध्ये जरी असलं तर आम्ही हे काही असं ब- ठरवून काही थोडी करणार आहे. आम्हाला त्यांचं मतदान आहे आणि आम्ही त्यांचं काम करणारच आहे. कारण आम्हाला जनतेने जनतेचं काम करण्यासाठी आम्ही जनतेचे एक सेवक आहे. सेवक म्हणून आम्ही प्रत्येक जनतेचं काम करणार आहे. असं नाही की बाबा त्यांचं मतदान इकडे आणि त्यांचं मतदान तिकडे, त्या प्रकारे नाही. आम्हाला काम सांगा, आम्ही काम करण्यास तयार आहे. जनतेने आम्हाला संधी द्यावी आणि आम्ही चांगल्या प्रकारे जनतेचे सेवेचे कामं करण्यासाठी तत्पर आहे आणि चांगल्या प्रकारे. आणि आम्ही या- याच्या अगोदर सुद्धा आमदार संतोष पाटील दानवे साहेब यांच्या माध्यमातून तुम्ही बघून घ्या, कैलासनगरचा रस्ता असेल, लक्ष्मीनगरचा रस्ता असेल, तुळजाभवानीनगरचा रस्ता असेल, समतानगरचा रस्ता असेल, अण्णाभाऊ साठे चौक ते त्रिमूर्ती चौकापर्यंत रस्ता असेल, त्रिमूर्ती चौक ते फतेपूर रोडपर्यंत रस्ता असेल, हे सगळे रस्ते आमदार साहेब यांच्या निधीतूनच झालेले. मग नगर परिषदचं काम कुठे आहे?
प्रशासनाच्या काळात तर त्यांनी कामे केले ना, आमदार साहेबांनीच कामे केले प्रशासनाच्या काळात.
प्रशा प्रशासनाच्या काळाचा विषय वेगळा आहे, तुम्ही समजून घ्या.
नाही, प्रशासन म्हणजे आमदार.
एक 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 मिनिट ऐका ना, प्र- मी काय सांगतो ते पहिले ऐकून घ्या. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की आमदार साहेबांच्या निधीतून ह्या अगोदर तीन चार वर्षापूर्वीचे कामं तुम्हाला मी सांगू लागलो. प्रशासन ठीक आहे, प्रशासन कधी लागलं, प्रशासन लागून किती दिवस झाले याचाही विचार करा.
तीन वर्ष.
आणि त्या अगोदर आमदार साहेबांच्या माध्यमातून माझ्या तुळजाभवानीनगरमध्ये चाळीस लक्ष रुपयाचे रोड आ- आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत आतापर्यंतचे. मुख्य रस्ता आमचा अण्णाभाऊ साठे चौक ते त्रिमूर्ती चौकापर्यंत झालेला आहे. तोच रस्ता त्रिमूर्ती चौक ते फतेपूर रस्त्यापर्यंत जोडलेला आहे. म्हणजे ह्या कॉलनीला अंतर्गत जेवढे रस्ते झालेले आहेत तेवढे आमदार आदरणीय आमदार संतोष पाटील दानवे साहेब यांच्या माध्यमातूनच झालेले आहेत.
बरं, काय सांगाल तुम्ही आता न या प्रभागात रा- बऱ्याच दिवसापासून राहतात अं, आणि विकास करताना कसा करावा लागणार आहे, कारण मतदान पांगेलेले सगळे लोक विचारतील नंतर तुम्हाला, तुमचे पाच वर्ष आल्यावर लोक विचारतील की विकास केलाय कुठं,
विकास आता आता आम्हाला जेव्हा जनतेतून आम्हाला म्हणजे जो म्हणजे
विकास करायला कशी अडचण येणार आहे?
विकास करण्या अडचण काहीच येणार नाही ना आम्हाला, कारण आम्ही जेव्हा निवडून आल्यानंतर इकडचे ज्या दहाचे मत मतदान आमच्याकडे आलेले काही आणि आमचे काही त्यांच्याकडे जायले सातमधून, आम्ही आमच्या याच्यात करणार आहे, ते त्यांच्या याच्यात करणार आहे.
अं, आपल्यासोबत अं, काही जे मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीचे जे तीन नगरसेवक निवडून आले होते त्यातले दोन नगरसेवकाचे म्हणजे तर त्यांना सांगितले कामं दाखवा, पाच कामं दाखवा तुमचे, पर- तुमच्या प्रभागामध्ये त्यांची कामं काही सापडायला तयार नाही आहेत. यावेळेस तुमचं परिस्थिती कशी होणार आहे? प्रभागामध्ये काम करताना मागच्या तुमच्या नगरसेवकांनी दुसऱ्याच ठिकाणी त्यांच्या स्वतःच्या प्लॉटिंगमध्ये रस्ते केलेले, तुम्हाला काय क- या तो- तोंड कसं द्यावं लागणार आहे?
नाही, आज सध्या तसं काही असं काही परिस्थिती झाली नाही, कारण की आम्ही प्रत्येक मतदाराला भेटतोय तर मतदारांनी तशी काही आम्हाला अजून प्रश्न उपस्थित केले नाही. पण मागच्या वेळेस जे कामं झाले नसन, कारण की त्यावेळेस नगराध्यक्ष हा काँग्रेसचा होता, कारण की नगर परिषदेचा सुद्धा काही फंड असतो. आमदार साहेबांनी जे फंड दिले त्या फंडात त्यांनी त्यांच्या प्रमाणात रोड केलेले आहे. आता ह्यावेळेस जर आम्ही समजा निवडून आलो किंवा आमचा जर वरती नगराध्यक्ष बसला तर राहिलेले रोड, लाईट, नाल्या, त्यांचं स्वच्छता जे काम आहे, जर मतदारांनी आम्हाला निवडून दिलं आणि आमचा नगराध्यक्ष जर खुर्चीवर बसला तर आम्ही राहिलेले का विकास काम पूर्ण करू.
आपल्यासोबत महिला अं, उमेदवार आहे, तीनदा अं, नगरपालिकेला निवडणुकीला राहिलेला आहे. का पराभव झाला तुमचा मागच्या वेळेस?
प्रभाव खूप झालेला आहे, काहून की आम्ही बघितले काय कोणाचेच काही ना म्हणजे कामं झालेले नाहीये. पण आता आम्हाला निवडून द्यायचं, तर आम्ही सगळे कामं करणारच आहे. गेलो आम्ही सगळे, कुठंच विकास झालेला नाहीये. पंधरा वर्षापासून सगळे मागच आहे कामं भोकरदनचे.
तुमचं प्रभाग म- सात मध्ये मतदान असताना तुम्हाला मागच्या वेळेस चार मध्ये उभं राहावं लागलं.
हो, मग आता ते आमचे दादामुळे थोडंसं आमची मजबुरी होती. आम्हाला दादाने सांगितलं इथं कॅन्डिडेट तुमच्यासारखा तिथं राहा, आम्ही तिथं पहिले राहिलेलो आहे. पण तिथं बघितलं ना सगळं अतितटीचा सामना असल्यामुळे राजा भाऊ हे ते सगळं असल्यामुळे आम्हाला तिथं काही अं, सगळं
बरं, आता या प्रभागामध्ये आता तुमचं सगळी रचनेमध्ये चांगले मतदार, तुमची यादी मी बघितलेली आहे, चांगल्या प्रकारे मतदार यादी तुमच्या बाजूने आहे. तुम्ही काय आव्हान कराल या लोकांना?
आमचं आव्हान चालूच आहे आता. जे जे कामं झाले नाही ते कामं तर आम्हाला करा करणारच आहे आम्ही.
ह्या ज्या अ, महिला उमेदवार आहेत लताताई शंकरराव सपकाळ यांच्या खरं तर ती दोन वेळेस पराभव झालेला आहे आणि आता तिसऱ्या बारीला लोकांनी ठरवलं का का की गुलाल लावायचं, अशी एक चर्चा आहे आणि या प्रभागामध्ये सध्या अशीच चर्चा ऐकावयास मिळत आहेत. हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते, काहीचे मतदान तिकडं आहे, काहीचे इकडं आहे. आता ते त्यांनी सांगितलं आम्ही दोघं मिळून विकास करू. येणाऱ्या काळात आपण बघूया कसा कसा विकास केला जातोय. Marathwada media, Bhokardan.